नीरा देवधर पाणी प्रश्नावर आमदार उत्तमराव जानकर नेहमीप्रमाणे माळशिरस तालुक्यात जसे आक्रमक दिसतात तशीच आक्रमकता त्यांनी विधानसभेतही दाखवली. त्यांनी जेव्हा विधानसभेत हा महत्त्वाचा प्रश्न मांडला त्यावेळी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीही उपस्थित होते. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील उत्तर देत असताना अचानक मागच्या बाकावरून एक चिठ्ठी आली आणि सारं गडबडलं. चिठ्ठीमुळे विखे पाटलांना काय बोलावं आणि काय नाही हे ठरतंय का, असा थेट आरोप जानकरांनी केला.
केला जातोय की आम्हाला दरवर्षी थोडे थोडे पैसे देऊन ह्या धरणाचं पाणी अनेक लोक वापरताय. म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक असा प्रश्न आहे की या ठिकाणी नाही, त्यांनी आश्वासन दिलं होतं, तेही पालकमंत्री आहेत आमचे, की त्यांनी सांगितलं होतं पुढच्या वर्षी पाणी देऊ. मग आम्ही वाट बघतोय की निश्चितपणानं या
प्र <clears throat> Nira देवधरच्या विषयानं प्रत्येक वेळी मी प्रश्न विचारला की त्यांना त्या ठिकाणी चिठ्ठी येते आणि ही चिठ्ठी आमच्या या दुष्काळी भागाची प्रत्येक वेळेला बसवती पट्टी, चिठ्ठीनं काय म्हणतात ते, चिठ्ठीनं मारली मिठी, आमची प्रत्येक वेळेला बसवली भट्टी आणि किती दिवस मारणार तुम्ही ही खोटी, अशा पद्धतीचं म्हणजे या राज्यकर्त्यांचं वर्तन आहे. हे अतिशय घातक आहे आणि असंच राज्य चालवत असाल तर यापुढं मात्र हे राज्य तुम्ही कुठं घेऊन चाललेला आहात आणि राज्यातली जनता नक्कीच याचा हिशोब करेल.